नखरे वाली तुझे निघाली चाल साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनी चाल है गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
कुठे एकावर किती ब्रेड? एकावर किती?
एका एक, दोन तीन, तीन पाच.
किती घेशील?
काय नाही.
पाचाव पाच दहा. हॅलो गाईज, तर कसे हो सर्व? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. तर गाईज, आता मी चालू आहे हॉस्पिटलला पनवेलला, कारण मम्मीचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, तर आज ते पट्टीसाठी बोलवलं आहे. तर चला जाऊयात आपण पनवेलला हॉस्पिटलला. पण त्यानंतर आपल्याला थोडी दो दोन चार काम आहेत. म्हणजे मेन म्हणजे टेन्शन इतकं आहे का बायकोला साड्या घ्यायच्या आहे. बायको माझी बहिणीच, या दोघी जणी बरोबर आहेत माझे. म्हणजे आम्ही कोण कोण चाललो बघा, मी, माझी बायको, माझी ताई, माझी सिस्टर आणि एक ताईची मुलगी. तर चालूच पनवेलला हॉस्पिटलला गेल्यानंतर आहे त्यांना साड्या घ्यावायच्या. साड्या घ्यायच्या म्हणजे दीड दोन तास आहे खलास. नंतर मग मोबाईल माझ्या आणि बायकोच्या दोघांच्या पण मोबाईलला ग्लास नाही, ते पण चेंज करायचे आहे. म्हणजे कधी पारला फुटलं तर या नको नाही तर सतराशे हजारची पार पटके मच्छरी काय तर काय माहित. तर चला काय जाऊया. तर काही आजच्या व्लॉगमध्ये काय काय माझ्या मस्ती करतो ते तुम्ही या व्लॉगमध्ये नक्की बघा. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला आता आपण जाऊया पनवेलला. आधी यांच्या तयार झालं का बघूया. यो बघा, यो पाय फ्रॅक्चर, अंगठी फ्रॅक्चर आहे. झाली का तयारी मम्मी?
झाले.
काय खातस?
चपाती.
सुकट ना चपाती.
कट सुकट नाही, मी पुऱ्या खाल्या.
तुम्ही खालीच भाकरी. बरोबर. झाली तयारी तुझी?
हो झाले.
किंवा बेदाना. तर काय आता सगळ्यांची तयारी झाली आमची, आता आपण जाऊया. एकचा आहे काय तर तुझा नंबर एक वाजता अपॉइंटमेंट, एक नंबर एक वाजताचे आहे दुपारचे.
वीसवा नंबर आहे.
वीसवा नंबर आहे.
वा.
वीस वीस आहे ना पिवाला मला. मम्मी जायचं काय?
मग चला.
पुन्हा आधी पाय फ्रॅक्चर झाले बरोबर आहे. जर गाणी बोललीस तर तुला दवाखान्यात नेईन. बोल आता गाणी
गाणी.
बोल. सांचे पारा बसून मंगले दारा, पोरे नको नरू दिले ये बारके मोठे घरा. इकडे बघ, इकडे श्रेया, इकडे इकडे या.
श्रेयाला भरली सुट्टी.
सुट्टी भरली, पेपर संपले मग?
आज लास्ट डे.
लास्ट डे आहे रे. अकरा नाही, उद्या आहे.
पण संपलं ना पेपर, झालं ना? कधी आहे पेपर? कधी पेपर आहे?
नाही, संपलं पेपर तिचा आज.
हा आला बेदाना. आज मेकअप आहे तर लवकर उठली चालेल काय बाबा. मेकअप इकडे बघू, इकडे बघू, मेकअप बघू.
मेकअप म्हणजे मेकअप, I shadow.
I side बघू. डोले मी डोले बंद कर रे बेदाना, इकडे डोले बंद कर.
अरे डोळा बंद कर, डोळा बंद. अरे एक डोलाला एक डोलाला कायम शेताना गायब झाला.
एक डोलं ना या या I I
आज खुश आहे ती, सुट्टी भरल्या नी.
पनवेलला काय घेशील म्हणा? बर्गर खाशील का पिझ्झा खाशील?
काय नाही म्हणा.
का
तिला दोन्ही नाही आवडत.
महिला वडापाव देव.
नाही तिकडं माकडं
तिला फ्रेंच फ्राईज.
हिला काय घेशील कुठे तू?
काय घेऊ तुला?
काय पण घ्या.
तिला एक कुत्रा घे पाठीमागं.
आया आया बुचरा पाठीमागे घे बोलतो हिला. आया आया हिला बोलतो बुचरा घे.
मिसल पाव.
तुला काय?
मिसल पाव
अरे आता सुट्टीची भाकरी कडे तरी मिसल पाव पाहिजे.
लागेल लागेल तर भूक लागेल. पनवेलचे स्पेशल.
पाय फ्रॅक्चर झाला आईचा काय पोट फ्रॅक्चर झाला कळत नाही. चला चप्पलच घालते नाही, शूज बीज काय घाले नाही.
नको.
कोण चप्पल?
परत काल घर काल घर नको, कारण मला ते चप्पल न शूज घालून चप्पल घालून काय मला गाडी चालवता येत नाही, बिना चप्पलनेच गाडी चालवू लागते. चला आता जाऊया. चप्पल धुवायला झाली, लक्षात नाही. मम्मीचा पाय फ्रॅक्चर म्हणजे अंगठी फ्रॅक्चर झाली, तर त्याच्यामुळे काय चप्पल तिला जमा नाही, तर वेगळी चप्पल दिली घाला तिला. घाल.
काय तर
अंगठ्याची चप्पल जमा नाही म्हणून नायकीची चप्पल.
तो मिकी मिकी माऊची चप्पल कशी असते?
साडी बिडी
अय्या अय्या चाल चाल चाल. टॅन नॅन नॅन नॅन. मम्मी जायचं काय?
हम्म जाऊ आता.
बसलीस काय? बस चल, तुला अटकवते आता. हात कर.
बेकार गरम करते.
उराडलीस? जाम गरम करते नाही तू? नाही येतोस का नाही येस तू पनवेलला?
एसी येत एसी लाव.
येतस? कशी लावतो निशी?
तुला माहिती मला का माहिती.
यांना तर गंडवतं या बघ इथं थांबलेलं आहे, यांना तर पूर्ण इथं थांबव उतरवलं मुद्दाम. बघताना बस बघताना आले आले. यांना मुद्दाम पीस लावला ना, आता येतील पीस आलेला येतील बघ
आठी आठी आठी
आता पीस आले.
अजून पुरे नेवायची किती लांब
बसा चला, मुद्दाम पुरं आणले रे, बोलू बघू पीस आले ते काय. बस पुरं बस काय बस माग मग बस.
तरी तरी मी करते का गाडी बोला आपली नाही नाव आहे काय बघू दे.
काय
हे बाजूशी येते.
असं आहे काय?
फायनली पट्टी खोलायला सांगितली.
काय त्या
पट्टी खोलायला सांगितली.
चांगली? आता डॉक्टरला मम्मी बोलते बोलते आता धावलो तर चाल काय? तो काय रेसला धावायचा आहे बोलो डॉक्टर. डॉक्टरला विचारते बोलते चालू काय बोलते फास आता तुम्हाला बोलतो रेसला धावायचं आहे. काय बोलणार? या सगळे जाय तू मोठा फॅन आहे, सगळा व्हिडिओ बघता?
हा हा मोठा सगळ्या.
बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
चल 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 चला आता डॉक्टरचं काम झाला, आता साड्यांचं काम नाही.
आता साड्यांचा. हा.
किती साड्या घ्यायच्यात गुढी? ऐक बघ गुढी, किती
चार पाच जास्त नाही, चार पाच.
दरवाजा होता जोरात नाही लागला, नाही लागला.
हा ना?
हा चला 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 रे, ट्रॅफिक झाली माग. गाडी पार्क केली आणि आता चालून साऱ्या हाणाला. आता किती टाइम होईल काय नाही ते देवालाच माहिती. चला जाऊ आता.
हाताला काय घेवायला चाललोय?
काय
हाणाला चाललो काय घेवायला चाललो?
घेवाला चालू ना, हाणाला चालू ना, बघायला चालू. भर उन्हात साऱ्या हाणाला. हे बायकांना काय सुचल काय आहे ते पत्ता नाही रे देवा. देवाला तरी घाबरा
नंतर काय जायचा?
सगळं. चल आता काय तू बोलशील तिकडे. रिमोट रिमोट बनवलास म्हणा टीव्हीचा,
थांब गाडी आली जरा, थांब गाडी आली.
थांब रे.
टीव्हीचा रिमोट बनवलाय नाही कुठे?
हा?
टीव्हीचा रिमोट बनवलास म्हणा. बटन दाबला करे, चल इकडं चल तिकडं, चला या.
काय शेताचं काम नाही करायचं माझा.
आणि त्या नाही मम्मीच नायकीची चप्पल घालून ही बघा.
होणारच नाही, करू नको.
मम्मी नायकी चप्पल काय आहे? नायकीची चप्पल. चला खरोखर सांग, मना काय घेशील?
तुला साडी किती चल.
मना साडी कधी चार साडी घेशील काय?
हो.
चार काय आता सणकांचा खपला, होली बिली खपला सगळा.
सण नाही हा.
मग
आता आपण घरभरणी करू तेव्हा करू, पण शिवून ठेवलं की टेन्शन नाही.
अरे घरभरणी घराची सोर त्या लग्नाच्या अंगावर पडलाय, त्या लग्नाच्या दिले तुला हल्दी बिल्दीच्या त्याच शिवाच्या तर त्या नाही या अजून भाऊबीच्या साऱ्या शिवल्या नाही शिवले.
शिवून काय देतात म्हणून नाही, म्हणून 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 लवकर घ्यावं लागतं, म्हणून लवकर घ्यावं लागतं.
मग शिवून काय मग या आधी त्याच शिव, मग नंतर या घे. हा कुठे एकावर किती प्लेट? एकावर किती
एका एक दोन तीन तीन पाच.
मग किती घेशील?
त्या नाही.
पाचाव पाच दहा.
पाहिजे साडी? हा मला शोधून कर साडी कंची तरी तुझी चॉईस.
कुठल्या आवडली कुठली साडी?
अरे येर लागला इथे घेऊ काही घेऊ. चार फेऱ्या झाल्यावरती
तुझे चार फेऱ्या झाला, मी तिकडे एक तास उन्हा नाही तर
बायका जास्त असते माहिती आहे.
परत यावतच नाही. आलो होतो साड्या न्यावाला, मला दोन पत्रिका भेटल्या, इन्व्हिटेशन आलंय.
हा, दोनशे सत्तेचाळीस. आता कर का मी मग काय
रस्त्याला उभा होतो, दोन पत्रिका दिल्या. अजून अर्धा तास थांबलो असतो ना तर पाच सहा पत्रिका भेटल्या असत्या अजून. नाही असू दे, तेवढा प्रेम आहे फॅन लोकांचा माझ्यावर.
बरोबर आहे आता.
परत साड्यांच्या दुकान मला हाणत जाऊ नको. जवळजवळ एक तास उन्हामध्ये उभा होतो, बिना काय पाणी पिता आलोय न काय नाही रे, पाणी पिला नाही काय नाही.
तू तूच केलास खाली
तूच खाली घेत नाही इथे काय थांबून काय केलं असतं? डोकं मॅट झाला असता, ही साडी बघू काय ती साडी बघू झाला असता.
तुला लाज वाटले. पटकन झाले असं तर
तरी तर चॉईस केलं तरी इथे कन्फ्युज झालं. म्हणजे कधी तुमचा डोका बाबा देवा वाचव रे.
शेवटी तुझ्यावर झाला.
परत तुमच्याबरोबर दुकानावर म्हणा साड्या हाणाला हाणू नका.
साड्यांचा रोज प्रॉब्लेम होते.
कटर श्रेया कसा मजा आली यांच्याबरोबर कटायला आलेली नाही येशील परत.
बोलू येऊ नको. लाईट उठून वाटत ना कलर. आता कसं वाटते बघते.
मग आता बाहेरचे उजेरण बघ, लाईट बोलते कलर उठून दिसतंय. आता मग उजेरण बघते म्हणून उजेरण बघायला रस्ता बाहेर.
अरे बरं आहे ना, फसवलं नाही ना?
हा नाही ना, बरोबर आहे. देवाला तरी घाबरा. कमाल असो रे, कमाल असो. इतकी ट्रॅफिक झाली, इतकी ट्रॅफिक झाली, गुडीला रस्ताच नाही यावाला. आता रस्ता घेऊन अटकले अटकले बेकार अटकले. भेटला रस्ता. अख्खा दिवस गेला, पूर्ण पाण्याचा थेंब पिला नाही, नुसत्या साड्या साड्या. तीन साड्या घेतल्या आणि घरभरणीसाठी. अजून घराची पेंटिंग नाही झाली आतली ना, घरभरणीची आहे. म्हणजे किती घाई बघा, घरभरणीसाठी साड्या घेतल्या, किती घाई बघा असते. अ गुड्डी, अजून घराची पेंटिंग नाही झाली आतली ना, घरभरणीच्या साड्या पण घेतल्या.
अगं सांगते काय शिवून ना भेटत.
कमाल असो रे बापा. तिघीनं तीन किती साड्या घेतल्या,
तिघी ना तीन तुला एक घेऊ
तिघीनं तीन मॅचिंग साड्या घेतल्या. आणि बाबा म्हणा काय कुठला कलर घेतला सांग तरी.
काय सांग. हिरवा ग्रीन.
हिरवा दाखव बघू, पिशवी दाखव. तिघीनं तीन साड्या घेतल्या खास घरभरणीसाठी. घराची अजून आतली पेंटिंग नाही. म्हणजे घाई तुम्ही बघू शकता का ते आहे. बायकांचे पुरा अजिबात इलाज नाही. गुड्डी ए इकडे बघ, पैसे कोणी दिले साड्याला?
आ साडी नसेल हा पैसे आपास दिल तर आपास दिल तर तीन हजार.
म्हणजे त्याला दिले ते.
आई आपण साडेतीन हजार देत आणि आईसला दिल तर दवाखान्यात जायला अडीच हजार.
हा हा
तर आईसला हजार रुपयेच खपलं, बाकीचं साड्यांवर.
म्हणजे बघला काय, तीन हजार दवाखान्यात दिलं होतं.
म्हणजे हजार हजारच्या घ्यायला तिथं दोन दोन हजारच्या घेतल्या,
नाही, तीन हजार साड्यांना दिलं आणि बाकी दवाखान्यात हजार रुपये फक्त दवाखाना संपवलं, बाकी सगळं पैशांच्या साड्या घेतल्या.
दोन दोन हजारच्या साड्या.
म्हणजे म्हणजे पप्पाचे म्हणजे आपाच्या पैशांचे असं होतंय, तर माझ्या पैशांची काय विल्हेवाट लागत असेल तुम्हीच सांगा. असताना बघ तर गाईज आता आम्ही आलो ओरियन मॉलला, गाडी वगैरे पार्क केली.
आम्हाला बर्गर घे.
काय
बर्गर
साऱ्या बर्गर,
नाही तर केएफसी. बर्गर नाही तर केएफसी. आज काय उपास नाही.
बर्गर आता केएफसी उपास नाही.
काहीतरी घ्यायचं झालं,
काय घेणार काय घेणार?
काय काय
काहीतरी घ्यायचं.
स्टॉपवर चला, आपल्या स्टॉपवरती टपरीवर वडापाव येते तुम्हाला. आता आलो इथं फटके आहे. चला काय तर मोबाईलला दोन ग्लास लावते, पण तो दोन ग्लास लावायच्या निमित्तानं आता यांना बर्गर पण घ्यावं लागेल. असू दे आता काय.
No, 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 no. तेरी झलक शर्फी श्रीवाणी नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवाणी बातें करे तो हरफी।
हे हे प्रभू,
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी।
घरी आलो आणि बघा बर्गर गरम करते, थंड जमत नाही खावाला. तर गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर तुम्ही आता बघला होत साऱ्याच्या दुकान मला किती हैराण केला त्या. तर गाईज लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी इथे सेंड करतोय, कारण की बायकोने आज मला जॅम करतोय. Bye bye.